विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा, विठोबा रखुमाई,
काका
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. पुंडलिक वरदा हरी
ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय.
पवन सुत हनुमान
उमापती महादेव. आपल्या कधी कधी आपल्या कुळाचा विचार म्हणून सांगतो, आपल्या पाहुण्या रावळ्यामध्ये आपल्याला मागचे पुरातन काळात जर कोण मोठं होतं, आपण म्हणतो का नाही, अहिल्यादेवी होळकर म्हणजे राणी होत्या, महाराणी.
हा.
त्यांचा खरा जर कोणी नाश केला असेल, त्यांच्या घरामध्ये जर आग कोणी लावली माहिती आहे का, मल्हारराव होळकरांना एक युवाई होता, युवाई इतका विचार दरिद्री होता तो धनाजी पाटील नावाचा. त्याने इतका त्रास दिला की शेवटी खंडेरावांना मारण्यासाठी हजार वेळेस त्याने प्रयत्न केला. म्हणजे नाथे सुद्धा चांगले पाहिजेत. मल्हारराव होळकरांना चार राण्या होत्या, त्याच्यामधली एक गौतमा राणी साहेब ही खंडेरावांची आई आहे, एक हरकुसाबाई साहेब लहानी आहे मंडळी, आणि एक द्वारका राणी साहेब मधली आहे. या चारही राण्यापैकी एक अशी स्त्री होती की तिला फक्त स्वार्थच होता, तिला मुलगी होती आणि गौतरा गौतमा राणी साहेबांना मुलगा होता. पहिल्या काळामध्ये सगळी इस्टेट कुणाला द्यायचे लोक? कंपल्सरी मुलाला.
हम्म.
आता नाही महाराज, त्या बाईच्या डोक्यात खटका असा होता की माझा जावाई राजा व्हावा आणि मालवाचं सगळं साम्राज्य कुणाला मिळावं?
जाओ.
जावायला मिळावं. म्हणून तिनं हजार वेळेस प्रयत्न केला. म्हणून माणसं माणसाला कळले पाहिजे आपले कोण बाहेरले कोण. शेवटी शेवटी मल्हारराव होळकरांना अशी सून मिळाली की त्यांची इच्छा अशी होती की हे माझं राज्य सांभाळेल. खरंच त्या माऊलीने सांभाळलं. पतीनंतर नाही तर मल्हारराव होळकरांच्या हयातीमध्येच मल्हारराव होळकरांना सुनाला एक दहा दिवस राज्य सांभाळायला दिलं होतं, राज्य दहा दिवस. आता आपण फक्त म्हणतो शिवाजी महाराजांनी चौरंग करण्यासाठी एका पाटलाला चौरंग केलं नाही का, ते हात तो पाय तोडले, हात तोडले.
हम्म.
आपल्या अहिल्यादेवी होळकरांनी सुद्धा धनाजी पाटलांच्या मेहुण्याला, सावकाराला इथून हाताने इथून पाय तोडायची शिक्षा दिली होती त्या काळात. चौरंगी केलं तर ती बी कुणाला? आपल्या नंदाच्या सासऱ्याच्या सासऱ्यातल्या नाथ म्हणजे मेहुण्याला, इतक्या जवळच्या नाथ्यातला माणूस सुद्धा त्याला शिक्षा सुनावली. ही काळ त्या काळात आहे, ती बी अज्ञानी होत्या. अशा काळातली ती स्त्री होती. म्हणून मला तुम्हाला का सांगायचंय, माणसं त्या काळात क्रांतिकारक जन्माला आले, पण आपल्यानी आपल्याचा घात केला, म्हणून खरा धोका आहे. माणसं म्हणते बघा, कोणी काय करू काय नाही, पण आपल्याने आपल्याचा कधी एकाला हिरा सापडला, हिरा हिरा घेतला आणि घेऊन घरी आलं. आईने हिरा पाहिला, आईला वाटलं पोराला हिऱ्याची किंमत कळत नाही, पण हा हिरा जर ह्यानं दुकानदाराकडे नेला एक कोटी रुपये मिळाले ते हा बिघडल, पण आईनं ते हिरा फेकून दिला.
ते फेकलेला हिरा एका माणसानं घेतला आणि तो सोनाराकडे गेला. सोनारानंही ते हिरा फेकून दिला. त्या म्हणला म्हणला हिरा नाही काही नाही, पण पुन्हा तो हिरा सोनारानं उचलला आणि रत्नपारख्याकडे नेला. रत्नपारख्यानंही तो हिरा फेकून दिला की पुन्हा मला सापडणार, मी पैसा कमवीन. त्यावेळेस हिरा रडायला लागला. हिऱ्यानं विचार हिऱ्याला विचारलं, का रडतो रे राजा? ते म्हणला, बाबा त्या पोराला कळत नव्हतं, त्या बाईला कळत होतं. बाईनं टाकून दिलं याचं दुःख नाही, त्या माणसानं टाकून दिलं याचं दुःख नाही, सोनारानं टाकून दिलं याचं दुःख नाही, पण याला जाणीवपूर्वक कळत असून सुद्धा मला ह्यानं टाकून दिलं याचं मला रडू येते. कुणी कुणालाही टाकावं पण आपल्याला कधी टाकू, कुणी कुणालाही वाईट बोलावं पण आपल्याला कधी माणसानं वाईट बोलू नये. त्याला लई मोठी किंमत आहे महाराज. कुणाच्याही घरी गेलं की सगळ्यांच्या घरी बघायला आनंद मिळतो. तुकोबाराय म्हणतात, माझ्या जीवनामध्ये अनेक न लगे रुसावे बहुता, हे संचिताचं दुःख आहे.
आपल्याच
अभंगाच्या शेवटच्या चरणात तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे भार घातली.
तुका म्हणे भारा घातली यावा, तुका म्हणे भारा घातली यावा,
तुका म्हणे
भारा घातली यावा,
तुका म्हणे
भारा घातली यावा,
तुका म्हणे
होईना कैवारी नारायणा, होईना कैवारी नारायणा, म्हणून माने म्हणून हे भेद, म्हणून माने म्हणून हे भेद.
अहो, म्हणे भार घातली या वरी होईल कैवारी नारायण, म्हणून या मनी मानू नये खेदो म्हणावा गोविंद वेळोवेळा. तुमच्या आमच्या जीवनामध्ये भार घातल्यावर आपलं जीवन प्रसन्न होत असतं, पण कुणावर भार घालायचा? काही वेळेस माणसं भार कुणावरही घालतात. आपण बघा, तुम्ही सगळ्यावर भार घातला तरी चालून, पैशावर कुणाचाही भार, पैशाला कुणाचाही भार कुणी घालू कुठंही, पण मरणादारी सगळे माणसं जवळ बसलेले असतात तरी त्यांना माहीत नसतं की हा गेलाय. आमच्याकडे तर एक डॉक्टर असा दरिद्री निघाला, त्यानं पंधरा दिवस मेलेला माणूस खाटावर सांभाळला पैशासाठी. त्याला ते ऑक्सिजन लावला आणि ते शरीर हलायचं, ताटून गेलं शरीर तरी पैसे घेतले. काही दवाखान्यावर केस झाल्यात तरी लोक मरण मेलेवरही पैसे घेतात काढून. इतके लोक पापी विचित्र आहेत. म्हणून मागणं मागतो सगळ्यांना, या निमित्तानं थोडं सावध व्हा. आपल्या जीवनामध्ये आपली प्रक्रिया, आपलं जीवन प्रसन्न करण्याचा सगळ्यांनी प्रयत्न करावा. ए असू द्या, असू द्या, ए पाय पळते तिथे बसा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आपण कधी कधी साधं उदाहरण आहे त्याला, सुंदर आहे. फुलं घ्या पण बोलू नका, फुलं घेऊ द्या पण बोलू नका. एका बाईनं बऱ्याच दिवशी बऱ्याच काळामध्ये कधीच नवऱ्याची अशी सेवा केली नाही. एक दिवस त्याला आंघोळ घातली, त्याला कपडे चांगले घालायला दिले, सगळं दिलं त्याला, आणि त्याला सगळं का साबण बिबण नवं दिलं. सगळं दिल्यावर लोक म्हणले काय बाबा वर्ष दोन वर्ष झालं आम्ही विचार करतोय, आज ह्याला एवढं सगळं प्रसन्न का? मग त्या पाहुणीला त्यांना विचारलं, म्हणले मावशी तुम्ही एवढं सगळं ह्यांना का दिलं आज? ते ते म्हणले आज बैल पोळा आहे. एका बाईचा नवरा रोज मारायचा तिला, दणादण हाणायचा, आणि तरी तिनं गलासात साखर वतून त्या दुधात साखर टाकून कालवून सगळं करून ते दूध त्याच्या हातात दिलं प्यायला. ती एक बाई म्हणली तुला अक्कल आहे का, पाटीत लाकडं मारू मारू पार वळ गेलेत आणि तरी तू ह्याला दूध का दिलंय? ती म्हणली आज नागपंचमी आहे, नागाला काय पाजायचं असतंय? लई कुठं न होतो कधी कधी. काही माणसाला ते साधं उदाहरण आहे महाराज. अहो लय अवघड काम आहे. एक माणूस गेला रामायण ऐकायला, त्याला ऐकल्यावर म्हणला लय मस्त वाटलं आज रामायण चांगलंय, वा वा वा. मग त्याची बायको म्हणली मी येते उद्यापासून ऐकायला. ते म्हणलं तू कशाला येते? ती म्हणलं नाही येणार. ते म्हणली पण तुम्ही रामायण ऐकून तुम्हाला काय मिळतं? ते म्हणलं वर स्वर्गामध्ये इंद्र चंद्र देव सगळे भेटणार आहेत, वर गेल्यावर लय आनंद आहे. मग हे बाई म्हणली बरं झालं आम्ही बी येऊ, आम्हाला भेटतील चंद्र. ते म्हणले तुम्हाला नाही भेटणार. ते म्हणले तुम्हाला भेटणार ना आम्हाला का नाही? ते म्हणला तुम्हाला फक्त वर वानरच भेटणार. ती म्हणली जाऊ द्या मुर्द्या, मग इथं बी वानर आणि तिथं बी. इथं कोण आहे नाही कळलं का तुम्हाला? मी रात्री कीर्तनाला गेलतो, माझ्या शेजारी पोरग बसलं आणि ते माझ्याकडे पाहायचं असं आणि मला म्हणायचं महाराज घोडा.
मी म्हणलं ह्याला ती घोडा घोडा खेळायची सवय काय ना, ते सारखं रटाच लावला त्याला, महाराज घोडा. त्याच्यात ती बाई आली, म्हणली ए काही म्हणाले का तुम्हाला? मी म्हणलं काही बी म्हणतंय, पण मी नुसतं असं बघतो त्याच्याकडं. ते म्हणली ती माझं पोरगं नाही, आमच्या नंदाचं या, ते लवटे पाहुण्याचं आहे म्हणली. ताई इथंच आली ती. ताई म्हणे तुला बरं आमचं नाव पाठ आहे, त्यांचं पोर लय बोलत आहे, ते जरा बोबडं बोलतंय, मला अजून ध्यान येते त्याचं. आणि ते सारखं म्हणायचं माझ्याकडे बघून महाराज घोडा. मी म्हणलं काय करावं बुवा याला. आणि ती परत बाई आली आणि ती म्हणली, तिनं दिलं ठेवून, मामीनं हाणलं त्याला आणि ती म्हणली गबस तुला अक्कल आहे का, रेड्यात आणि घोड्यात तुला फरक कळत नाही का? ते तरी फक्त रे घोडाच म्हणलं होतं, हिनं तर खानदानच काढलं मग असं. हे कधी कधी शब्द डायरेक्ट बोलतात माणसं, पण कळ आता शेवटला आली, आता काय अर्धा तास परत वाढवावं का काय? असं काही नाही, बरोबर बारा वाजता फुलं टाकू, एक पाच मिनिट राहिले. तुमचं जीवन हे बघा, दायगुडवाडीकरांना सगळ्यांना सांगतो, तुमच्या गावात शाळा आली, नुसती शाळा नाही तर वारकरी शाळा आहे. परत माझे पोरं शिकायला, मी सतरा अठरा पोरं ठेवले तिकडं. माझे दो एक मुलगा, माझे दोन भाचे. आता ह्याला इथं ठेवलंय का अजून एक असं तुम्हाला माहिती आहे पोराला, आणि तुमच्याकडे पोरं आहेत, इंजिनियर झालेत, काही काही बरे आहेत, पदवीधर झालेत, काही तसेच आहेत. पण तुम्हाला माहिती आहे शाळेसोबत जर हे शिक्षण असलं ना, आता तुमचा हा पुतण्या, तू किती शिकणार दादा? तो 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 मोठा तो कंपनी जातो, तो तो किती शिकलाय? दहावी नंतर I T I केला ना. आता I T I म्हणून त्यांना नोकरी लागली. पण आमचं एक असं आहे माहिती का, संप्रदायात ह्याचा सुद्धा I T I होतो. संप्रदायात एखादा वाजवणार, तुम्ही जगदाळे गुरुजीकडे आता येत बाया शिकवितोय, एक पोरगा जर कुठेही गेला दोन हजार रुपये शिवाय कमी नाही महिन्याला पन्नास. आता तुम्हाला माहित नाही, आम्ही सांगू नये, आम्ही सांगितलं तुम्हाला लगेच पुन्हा तुमच्या परत अवघड. मामा आहे आता, मामा किती शिकले तुम्ही? एम एस सी झाले, एवढं शिक्षण झाले. पण मामा तुमच्यापेक्षा आम्हाला पगार आम्हाला का जास्त? आता उत्तर आहे त्यांना, ते ते शिक्षणच शिकलेत. आम्ही काय केलं, आम्ही ते ट्रॅक बघितलं, ज्याला छाचू जमलं ना, नाही कळलं का तुम्हाला? आता कीर्तनकार म्हणजे पलटी मारणार का, मग एकदा इकडं एकदा इकडं एकदा इकडं, पण ते ज्याला जमलं. आता त्यांच्यावर बी असे दिवस आले आता या दोन वर्षात आमच्यावर जेवढे दिवस वाईट आले तेवढे कोणच्यावरच नाही. आणि का आले माहिती का? आमचंही काहीतरी पाप असं. आणि तुम्हाला माहिती कोणतं पाप? तुम्ही कोणत्याही कीर्तनकाराला फोन केला का, <laughs> तारीख आहे का, <laughs> ते काय म्हणत माहिती का, पाहून सांगतो. आपण म्हणलं ना लगेच बघा ना, <laughs> ड्रायव्हरला फोन करा. आपण म्हणलं ना लगेच सांगा, <laughs> मधल्याला फोन करा. मध्ये बी बरेच दलाल होते कॉन्ट्रॅक्टदार, संप्रदाय सुद्धा कॉन्ट्रॅक्टदार बरेच आहेत. इकडले पैसे घ्यायचे, तिकडले घ्यायचे, तिकडे द्यायचे. ही जी पद्धत आहे ना थोडं चुकीची आहे. मी महाराजांकडे भेटायला गेलो, इंदुरीकर महाराजांना विचारलं, महाराज फोन तुमचा आता चालू असतोय. ते म्हणले तुला कळतं का रे, बंद होता लोक घरी यायचे, आता चालू ठेवलाय कोणी सुद्धा फोन करीत नाही. आता एवढाच एक फोन येतोय, <laughs> तुम्ही हाय का गेले. दोन वर्षात फोनच नाही ना. आणि खरे दिवस संप्रदायावरही आले. आणि सावध व्हायची गरज आहे सगळ्यांनी, शेतकरी असन, गाव, प्रत्येक मानव सावध झाला पाहिजे या काळात. कारण जास्त खर्च करणं, अराजकता, विचार वेगळेच उगच उगच खर्च करणं. आता हे दिंड्यांमध्ये सुद्धा साधं ताप आहे का? दिंड्या कामन बंद झाले बाबा, माहिती का महाराज? का दिंड्या कामन बंद, एका पंक्तीला एकाचीच पंगत घ्यावा का नाही? पंगत संध्याकाळची एकाची आणि पंक्तीचे पाच पैसे, एकाचे पैसे घालायचे पंक्तीला, चौघाचे खिशात घालायचे. दोन वर्षे सोळाच नाही, दोन वर्षे सोळाच नाही राहिला. मी काकांना मागे म्हणायचं, काका तुम्ही दिंडी काढा इथून वाडीतून, एक दहा बारा लोक तुमचे निघू द्या परिसरातले, दहा बारा पन्नास लोक. मी दहा वर्ष दिंडीत एक रुपया कमावला नाही, पण मला इतकं समाधान काय माहिती का, कीर्तन झाले महाराज पन्नास वर्षामध्ये पन्नास लाख रुपयाची इस्टेट लोक कमी देईल, आम्हाला जवळजवळ आठच वर्षात मिळाल. देव असा देत असतो, दहा लाख लाख दोन दोन तीन तीन लाख रुपये महिना कीर्तनकारला पडतोय. फक्त पोरग कीर्तनकार करायचं, बरं पोरग कीर्तनकार केल्यावर पेत नाही, टेन्शन बी आलं तरी. बरं किती सासरवाडला गेलं कुठं, आता आम्हाला सांगू नये तुम्हाला, माई मिवणी मला सांग, आता मला एकच मिवणी थोडं दरिद्री आहे, तुम्हाला माहित नाही दरिद्री म्हणजे भामटीच आहे ती. मी जर कधी तिच्याकडे गेलो का तिने मला काय माहिती माहिती, दाजी आज बी कीर्तन आहे तुम्हाला? हा रविवारी बी सुट्टी नसते. आता रविवारी कीर्तनाला काय संबंध सुट्टी का? ते काय सरकारी पगार आहे कीर्तन? उगाच भामटेपणा टोचायची मुद्दाम असा. तिचा नवरा खपाखप येतो, ती अशी करायची. मा जीवनच जरा बेकार आहे आमचे, जरा सासरवाडीचे माणसं भामटेच होते जरा. अहो ती लय बेकार काम, त्याला कपडे चांगले आपल्याला नाही, मला असेच द्यायचे, मा कलर असा असल्यामुळे घोटाळा व्हायचा. रमेश काका कुठे गेले का? काका पलीकडे दबले काय? काका या सांगू का सकाळचं सांगू? सकाळी मी येताना गावातून आलो, गावात मी आंघोळ बिंघोळ करेल नव्हती. मी म्हणलं मधून रस्ता चांगला आहे का त्या माणसाला, म्हणलं इकडे वाडीत जायचं. ते आजोबा त्याचं दुसरं त्याला म्हणलं <laughs> वाडीत कार्यक्रम आहे तिकडे चालला असेल. हे ते म्हणलं अवतार बाय, अगं तुला कार्यक्रमावाला दिसतो का? समाज आहे महाराज, वाईट असता अवस्था. पण आता आपल्याला बोलू नये तुम्हाला, इथं बरेच माणसं सगळीकडले सगळे नको सांगायला तरी सांगतो. इथं सदाशिवनगरच्या पलीकडे पुरदावडे नावाचं गाव आहे बघा, पुरदावडे. मी तिथं गेलो होतो कीर्तनाला, अशी बॅग घेऊन गेलो मी हातात बॅग. त्या बाईनं माझ्याकडे पाहिलं, काय वाटलं काय तिला, बॅग बी आमची अशीच आहे. तिनं केस आणले माझ्या हातात दिले.
मला म्हणले दोन फुगीन तीन पिना दे भाऊ. मी लय हसायचो मरणाचा, आता काय बोला बरं, ते सोयऱ्याचंच घर ना, ते सुनाला माहित नाही मी कोण आहे. आणि मी म्हणणार मी khadke maharaj आहे, माळशिरसला भांबुर्डीला मा कीर्तन आहे, मी कीर्तनकार आहे. <laughs> ती म्हणजे मला वाटलं फुगे पिनावालच आले. हे बोलायचं नाही, त्याच्यामुळे पाया पडतो. ते आता नाही इलाज आहे, त्याला काय करावा. आणि मला दादांचं माझ्यावर वजं होतं, कारण दादांनी काय केलं माहिती का, मला त्या काळामध्ये मला वडील आजोबा असतात का नाही, आपण म्हणतो ना आजोबा आमचे वारल्यामुळे ना मला इथं वाटायचं आजोबा आहेत कोण, म्हणजे एक वेगळं काम, आजी आहे, आता आमची तिकडे एक आजी आहे. तर हे सगळं इथं मिळालं ह्याच काळामध्ये. ह्या कुटुंबाशी नातं तुम्ही सगळेजण आहात, सगळ्यांशी एकदा दोनदा कीर्तनाचा योग योग आला. आज या निमित्तानं बाबांच्या स्मरणार्थ एक फणसाचं झाड आणलंय, ते सगळ्यांनी इथं लावायचंय. आणि एक झाड एक माणूस लावी जा, वाडीत झाडं कमी आहेत, उन्हामध्ये टेम्परेचर असतं, भरपूर त्रास होतो. आता इथं तर काकांना सांगितलं दोन चार झाडं अजून लावले की पुढं भविष्यात पोरं झाडाखाली टकाटका आपलं अभ्यास करीत बसतील. पोरं संप्रदाय ठेवा, इंजिनियर बनवा, मोठे करा, दान भरपूर मोठे करा. आपल्या संसारात आपण मोठं झालं पाहिजे, पण भावापासून भावानं कधी दूर नाही गेलं पाहिजे. मी खोटं बोलणार नाही. आता कासार बाबा आहे इथं, कासारच ना, हा काय विचार आहे खास महाराज माणसाचा, लय खास काम आहे. माई कवा गाढ झाली, माई परीक्षेत घेतली बाबांनी सगळी. माझ्याजवळ बसले तर बसले. <laughs> कुठले? म्हणलं मी महाराज आहे. कंचं गाव? म्हणलं बीडचं आहे. पेत बीत नाहीत ना? ते नाही म्हणले मला. ते कसे म्हणतील, पण जुनं माणूस आहे, एवढ्या वर्ष वाडीत येतात, पण आनंद कसा आहे, एवढ्या वर्ष वाडीत आले, आनंद घेतला. अजूनही तुम्ही बाबर नाव कासार बाबाच म्हणतात ना तुम्ही सगळे, नामदेव महाराज.
नामदेव
आणि त्यांना त्यांचा इतिहास पण सगळा माहिती, म्हणून या निमित्तानं सगळ्यांना फुलं वाटलेत. या निमित्तानं बाबांना त्यांचे दोन चिरंजीव, त्यांची एक मुलगी, एकच मुलगी ना, नाती, त्यांना बहीण बाई किती बाबांना? बहीण नव्हती होती का? नव्हती नव्हती ना? तुमच्या ध्यानातच नाही का काय? असंच असंच वर्ष श्राद्ध संपलं, असंच वर्ष श्राद्ध संपलं आणि जेवण बिवण आवरलं. मग म्हातारीला काय वाटलं माहितीये का, पोरी चालल्यात म्हणून त्या म्हातारीनं बुंदीचे गाठोडे बांधले दोन असे गाठोडे, आणि पोरीला म्हणजे तुमचे लेकर खातीन घेऊन जा. मग ती भाऊजाई जरा भामटे होत्या दोन्ही. त्या भाऊजाई काय म्हणले माहिती, हे बगटुडं तुम्ही त्या पाहुण्याला देण्यापेक्षा घरात दुसरे पाहुणे नाही का? महाराज त्या पोरीनं काय सांगितलं माहिती का, तुमची बुंदी आम्हाला नकोच, आमचा बाप गेलाय, फक्त तुम्ही आमच्याकडे सही घ्यायला या.
काय घ्यायला या सई. अरे अरे, त्या बाया म्हणायच्या सगळंच गटुडं नाही, ती पण नाही. आता त्या चाकणची घटना आहे, चाकणची खराबवाडीची. मला सत्तर लाख रुपयाला जमीन विकली त्या बाईनं, सत्तर लाखाला भावाकडून वाटून घेऊन सख्या चुलत भावाला ऐकली. दोन गटुडे बुंदी केवढ्याला पडली? सत्तर लाखाला घेण्या देण्याची पडली नाही. इथं तशा भावजाया नाही, दोन्ही भावजाया शांत आहेत. ननंदही त्यांच्या शेजारीच राहतात, त्याच्यामुळे टेन्शन नाही. भाचा इथंच राहतोय, भाची इथं येतात जातात, सगळा परिवार जवळ आहे. अं, सगळ्यात मला करावं तेवढं कौतुक कुणाचं वाटतं माहितीये का? साधं भोळं दैवत की जे अं, ज्या माणसं म्हणजे सुनबाईनं बाबांची चांगली सेवा त्या काळात केली. इकडली सुनबाई असं इकडली असं, सुनावर सगळा भार असतो. लेकी लांबून येतात, लेकी लांबून येतात आणि लेक लय बोलत आहेत, तुम्हाला काय आग झाली का, एवढा पैसा तुमच्याकडं, जमीन मायाबापाची, मग आंघोळ घालाय का, असे लांबून बोलणाऱ्या लेकी येत ना, त्यांना फक्त दोन चार दिवस राहावं, मग ते काय म्हणते राहती नाही. म्हणून सुनांनाही हे काम चांगलं केलं. या निमित्तानं सगळ्याचं करावं तेवढं कौतुक. धन्यवाद. जय हरी. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
ते माग म्हणे, तुम्ही पुढं म्हणा, त्याला पुढं म्हणता यायचं. बघ पुढं तुका म्हणे भार घातले वरी
हॅलो हॅलो, इको दे ना. हॅलो बस.
खाली मान. तुका म्हणे भार घातले वरी.
तुका म्हणे भार घातली वरी, तुका म्हणे भार घातली वरी, तुका म्हणे भार घातली वरी, तुका म्हणे भार घातली.